नमस्कार फ्रेंड, आज आपण बघणार आहोत माझा आवडता प्राणी कुत्रा. कुत्रा आणि माणसाचा अगदी जुना संबंध आहे. कुत्र्यांना पाळीव प्राणी बनवण्यामागे खूप काही कारणे आहेत. काही कुत्रे घराची राखण करतात तर काही कुत्रे माणसाला शिकार करण्यासाठी मदत करतात. एवढेच नाही तर काही कुत्रे सर्कसमध्ये विविध प्रकारचे खेळ दाखवतात. काही कुत्रे पोलिसांना चोराचा शोध घेण्यासाठी मदत करतात. यामुळे कुत्र्यांना पाळण्यामागे माणसाचा कोणता ना कोणता स्वार्थ दडलेला असतो. आज जगात कुत्र्यांच्या अनेक जाती आहेत. आज विविध भागांमध्ये अनेक प्रकारच्या दा जातींचे कुत्रे आढळतात. त्यांचे रूप, रंग आणि आकार हा वेगवेगळ्या प्रकारचा असतो. कोणत्या जातीचा कुत्रा हा लांब असतो तर कुठल्या जातीचा कुत्रा हा मोठा असतो. काही कुत्रे तर मांजरा एवढे छोटे असतात तर काही मोठे असतात. कुत्रे काळा, राखाडी, माथेरी इत्यादी विविध रंगाचे असतात. कुत्रा हा प्राणी पाळीव प्राणी लगेच बनतो. आपल्या थोड्या प्रेमाने तो आपल्या नियंत्रणात येतो. आपण त्याच्यावर करत असलेल्या प्रेमामुळे काही दिवसात तो आपल्या कुटुंबाचा एक भाग बनून जातो. आपल्या प्रेमळ इशाऱ्यांना तो लगेच समजून घेतो. कुत्रा हा खूपच प्रामाणिक प्राणी आहे. तो आपल्या सूचना आणि इशारे लगेच समजून घेतो. जेव्हा आपण त्यांना आपल्या जवळ बोलावतो तेव्हा तो लगेच असेल तिथून धावत आपल्यापाशी येतो. जेव्हा आपण त्याला जायला सांगतो तेव्हा तो लगेच तिथून निघून जातो. जेव्हा एखाद्या कुत्र्याचा मालक जेव्हा घरी येतो तेव्हा कुत्रा त्याच्यासमोर शेपटी हलवून त्याचे स्वागतच करतो. कुत्रा हा एक असा प्राणी आहे की तो चांगल्या आणि वाईट गोष्टीची अगदी कमी वेळातच पारख करतो. निसर्गाने कुत्र्यांना वास घेण्याची एक अद्भुत शक्ती देऊ केली आहे. आपल्या वास घेण्याच्या शक्तीनेच ते मोठमोठ्या गुन्हेगारांचा शोध घेतात. त्यांच्याच मदतीमुळे आज पोलिसांचे चोरांना शोधण्याचे काम काही प्रमाणात सोपे झाले आहे. सर्कशीतील खेळांमध्ये कुत्र्याने केलेल्या कसरती पाहून दर्शक आश्चर्यचकित होऊन जातात. कुत्रा हा स्वामीभक्त प्राणी आहे. तो खूप प्रामाणिकपणे आपल्या मालकाच्या घराची सुरक्षा करतो. कुत्रा हा नेहमी सतर्क राहणारा प्राणी आहे. कुत्र्याच्या प्रामाणिकपणाच्या आणि आपल्या माल मालकाप्रती दाखवलेल्या प्रेमाच्या अनेक कथा ऐकायला मिळतात. प्रामाणिक कुत्रे कधीकधी आपल्या मालकाची रक्षा करण्यासाठी स्वतःचा जीवसुद्धा धोक्यात घालतात. असे कुत्रे आपले नाव अमर करूनच जातात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अशाच एका प्रामाणिक कुत्र्याची समाधी रायगड किल्ल्यावर बांधली आहे. कधीकधी कुत्रे पिसाळतात. अशा पिसाळलेल्या कुत्र्यापासून आपण सावध राहायला हवे. असा पिसाळलेला कुत्रा जर माणसाला चावला तर काही प्रसंगी माणसावर मृत्यूही ओढू शकतो, त्याचा जीवही जाऊ शकतो.
कुत्रा पाळायचा असल्यास काही वेगळा कोणताही खर्च करावा लागत नाही. आपल्या जेवणातील उरलेला भात आणि भाकरी, चपाती खाऊन पोट भरतो आणि जीवनभर आपल्या मालकाची सेवा करतो. कुत्रा हा त्याच्या वेगळेपणामुळे, प्रामाणिकपणामुळे आणि त्याच्या उपयोगितेमुळे कुत्रा हा माझा आवडता प्राणी आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे माझा आवडता प्राणी कुत्रा
हा निबंध कसा वाटला?
जरूर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.